भारतीय भिक्खू संघाने बुद्धगया येथे आंदोलन सुरू करून सुमारे दीडशे दिवस उलटले असून सदर आंदोलन व्यापक करण्याचा निर्धार भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांनी एडीएन सोबत बोलताना केलाय. तर सदर आंदोलनात उपासकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, तर यासाठी महाराष्ट्र सरकारनं योग्य भूमिका घ्यावी असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.
नमो बुद्धाय. आज मी बुद्धगयेवरून औरंगाबादला आलेलो आहोत आणि टी व्ही चॅनेलला मुलाखत देत आहोत. बुद्धगया हे संपूर्ण जगाचं श्रद्धास्थान, बौद्ध धर्मियाचं प्रचंड श्रद्धास्थान आहे आणि ते गेल्या दीडशे दोनशे वर्षापासून महंताच्या ताब्यात आहे. त्यांनी तिथं बी टी एम सी नावाची संस्था तयार करून बी टी ॲक्ट तयार केलेला आहे. एकोणावीसशे एकोणपन्नासचा हा कायदा तसा भारतीय घटनेनुसार खतम झालेला आहे, नष्ट झालेला आहे, पण तरीसुद्धा त्या ॲक्टनुसार त्यांनी बुद्धगयेच्या महाविहारावर कब्जा करून बसलेले आहेत. पहिल्यांदा मी अशी मागणी करेल महाराष्ट्र सरकारला की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बुद्धगयेमध्ये महाराष्ट्र सदन म्हणून येणाऱ्या अतिथी लोकांसाठी, येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची सुविधा नाही, ही सुविधा मुख्यमंत्र्यांनी आपल्या निधीतून बुद्धगयेला करावी अशी एक महत्त्वाची मागणी ऑल इंडिया भिक्खू संघामार्फत मी करत आहोत. दुसरी मागणी की आपल्या संपूर्ण मुख्यमंत्री जेवढ्या काही स्टेटचे आहेत त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट चांगली माहीत आहे की बुद्धगया हे बौद्धांचं क्षेत्र आहे, तरीसुद्धा बिहारचे राज बिहारचे मुख्यमंत्री लालू प्र नितीश कुमार तर यांनी अद्यापही मौन सोडलेलं नाही. त्यांना आतापर्यंत दहा ते बारा खासदार आमदार भेटून त्यांना निवेदन दिलेत. महाराष्ट्रातून प्रकाश आंबेडकरजी गेलेत, रामदास आठवलेजी गेलेत, नागपूरवरून मंत्री गेलेत, मुंबईवरून आमचे मंत्री गेलेत. या सगळ्यांचे त्यांनी निवेदन घेतले, परंतु आपलं मौन तोडलं नाही. एक शब्दाने सुद्धा यस नो काही बोलत नाही. त्या बुद्धविहाराच्या दानपेटीमधून नितीश कुमारच्या पेटीमध्ये जमा होतात आणि म्हणून नितीश कुमार यावर एक शब्दही बोलायला तयार नाही. आणि नितीश कुमारनी बुद्धगयेच्या परिसरामध्ये एक भिक्षू निवास बांधला नाही, एक धर्मा धर्मार्थ एखादा दवाखाना खोललेला नाही, एक छोटी मोठी शाळा काढलेली नाही, एखादं वृद्धाश्रम अनाथाश्रम सुरू केला नाही, कुठल्याच प्रकारचं धर्म विकसित होण्याच्या दृष्टीनं कुठलंच एक कार्य केलेलं नाही. तो संपूर्ण पैसा मागच्या वेळेस आमचे रा भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी दानपेटीमधून एक करोड रुपये केवळ टीका लावण्यासाठी म्हणून घेऊन गेलेले आहेत. त्यानंतरही त्यांनी एक करोड रुपये परत नेलेले आहेत. दोन करोड रुपये महाविहाराकडून त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये नेलेले आहेत. परंतु एक कोटीचं सुद्धा एक भिक्षू निवास त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं नाहीत. भिक्षू लोक ग्रस्ती लोकांच्या घरामध्ये भाडे करून राहतात आणि प्रचंड वेदना आणि त्रास सहन करतात. तर त्या ठिकाणी ह्या गोष्टी व्हाव्यात. बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी भिक्षू निवास तयार करावेत. आज आंदोलनाला दीडशे दिवस पूर्ण होत आहेत. या दीडशे दिवसामध्ये महाराष्ट्रामधून बरेचसे बौद्ध अनुयायी उपासक उपासिका आंदोलनाला सपोर्ट देण्यासाठी आलेत. बऱ्याचशा उपासक उपासिकांनी काही भिक्षूंच्या भोजनाची दानाची व्यवस्था केली. आज बुद्धगयेमध्ये विशुद्धानंद बुद्ध विहारामध्ये या सर्व आंदोलनकर्त्यांना राहावं लागत आहे, कारण तिथला बुद्धगयेचा गयेचा डी एम डी एम म्हणजे कलेक्टर यांनी अद्यापही आंदोलनकर्त्या लोकांना जमीन दिली नाही, बसण्यासाठी जमीन दिली नाही, कुठला हॉल उपलब्ध करून दिला नाही. तर मुद्दामहून सामदाम दंडभेद अशा प्रकारचं हे आंदोलन हाणून पाडण्यासाठी तिथला कलेक्टर, तिथले संपूर्ण बी टी ॲक्टचे सर्व लोक आणि महाविहारामध्ये जे अतिक्रमण करून आलेले आहेत ते लोक प्रचंड शक्तीनिशी विरोध करणार झालेले आहेत. आम्ही आमच्या विहारामध्ये या लोकांना आश्रय दिलेला आहे, म्हणून बऱ्याचदा पोलीसवाले येऊन आम्हाला धमक्या देतात, बऱ्याचदा पोलीसवाले येऊन तिथं शूटिंग करतात आणि आमचे रेकॉर्ड तपासतात, या लोकांचे नावं लिहिलेले आहेत की नाही, तुमचं रजिस्टर दाखवा, तुमची ही जमीन आहे की कोणाची जमीन आहे, हे कोणाचा विहार आहे, हे सगळं दाखवा म्हणून आमच्या शिष्य लोकांना आम्हाला त्रास देतात. तर अशा प्रकारे सामदाम दंडभेदचा यूज करून हे आंदोलन मोडीस काढण्यामध्ये हे बी टी एम सीचे लोक तयार झालेले आहेत आणि तशा प्रकारचे कार्य करत आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या लोकांना मी आता सांगत आहोत की आता वर्षवास सुरू आहे. हा वर्षवास आमच्या विहारामध्ये भिक्खू संघ वर्षवास करून आणि आपलं आंदोलन चालू ठेवतील, परंतु पाऊस संपल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला माझी नम्र विनंती आहे की त्यांनी खूप मोठ्या संख्येने बुद्धगयेला येऊन आपलं अस्तित्व दाखवायचं आहे आणि आपल्या अस्तित्वाची जाण करून द्यायची आहे की हे बौद्धांचं आहे. आज जगामध्ये संपूर्ण लोकांना माहीत झालं, Japan, Thailand, Tibet, Korea, Laos, Burma, Vietnam या सगळ्या लोकांना माहीत झालं की हे लोक फसवत आहेत आणि आपलं बुद्धांचं विहार ताब्यात घेऊन महंत लोक आणि तिथले ब्राह्मण लोक याचा फायदा घेत आहेत, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. जेवढे काही देशाचे या ठिकाणी अँबॅसेडर्स आहेत त्या सगळ्या अँबॅसेडर्सनी त्यांची नोंद घेतलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या तमाम बौद्ध नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, उपासक उपासिकांनी आपला वेळ देऊन बुद्धगयेच्या मुक्तीसाठी नक्कीच बुद्धगयेला यावं असं मी जाहीर आवाहन करत आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.